सत्तेत असताना लोक काय म्हणतात आम्हाला हे पद पाहिजे ते पद पाहिजे हे नाही मिळालं आम्ही नाराज आता सुद्धा हे तिकीट पाहिजे ते तिकीट पाहिजे अह आमच्यातले जे पलीकडे सत्तेत जे गेले जेव्हा गेले तेव्हा काय म्हणत होते माहिती नव्वद आमदारकीची तिकीटं आम्हाला मिळणार आणि नऊ नौ, नऊ खासदारकीची तिकीटं मिळणार किती नऊ आणि नव्वद नऊ बोलणाऱ्यांना किती मिळालं माहिती भी का चार त्यातले एक रायगडचे आता इथं जे उभा राहणार आहेत पलीकडनं जे तुम्हाला सोडलं स्वाभिमानाला सोडलं महाराष्ट्र धर्माला सोडलं आणि प्रतिकामी विचाराच्या बीजेपी बरोबर जाऊन जे बसले त्यांना या खासदारकीमधून पास करणार का नापास करणार एवढंच तुम्ही मला सांगा नाही नाही ना? हे बरोबर नाही बडा कमी आवाज कसं चालेल मला माहित नाही इथं किती वाजता जेवतो आपण किती वाजता जेवतो पास करणार का नापास करण्यास सांगा नक्की नापास करणार का नक्की ना आपल्याला हेच पाहिजे आता कसं आहे सिंचनाच्या चिखलामध्ये आता जे अजितदादा गटाचे जे उमेदवार इथून गुतलेले पण त्यांच्या विरोधात जे गीते साहेब आहेत त्यांच्याकडे सुद्धा मोठं पद होत पण कधी त्यांनी भ्रष्टाचार केलेला हा आपण ऐकला नाही म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की भक्कमपणे आपल्याला गीते साहेबांच्या मागे उभं राहायचंय आणि निष्ठा आपल्या सर्वांसाठी अपेक्षा महत्वाची आहे अहो इथं येऊन ते भाषण काय करतील माहिती का आम्ही विकासासाठी गेलो विकासासाठी अवधार हुशार लोक आहेत आणि सुनीलभाऊ तर फार हुशार फार हुशार निवडून येऊस तर कोणाचे पाय पकडतील काही सांगता येत नाही <laughs> विरोधकांचे पण पाय पकडतील कधी कधी विसरतील जाऊन गीते साहेबांचे सुद्धा पाय पकडतील अशी परिस्थिती आहे पण एकदा इलेक्शन झालं तर ते, ला ला, ते मला माहित नाही भेटायला येतात का नाही जयंत पाटील साहेब येतात का भेटायला हा भेटायला सोळा तुमच्याच उमेदवाराला पाडायला ते पुढाकार घेत असतील असं मला वाटतंय दहा वाजून दहा मिनिटं त्या घड्याळामध्ये वाजले होते आणि जेव्हापासून या सर्व पार्टी चोर आणि चिन्ह चोरांकडे ते घड्याळ गेले त्या घड्याळामध्ये दहा वाजून दहा मिनिटं नाही चार वाजून वीस मिनिटं वाजले अहो माहित आहे चार वाजून वीस मिनिटाला काय म्हणतात म्हणजे कसला होतो कसला ना लबानी लवानी त्यामुळे हे सगळं इथं चाललेलं इडी बिडी माझा आता नजीकच्या काळामध्ये ओळख झाली ईडीची आधी माहीत होती मला इडी फक्त लांबूनच ऐकायचे पण आता जरा संवाद संपर्क जरा आमचा जास्त वाढलाय त्यांचाही वाढलं होतं जे आमचे नेते गेले ना पलीकडे गे। पण त्यांचा इतका वाढला आणि ते इतके घाबरले की ते आता भाजप बरोबर तिथे गेलेले आहे त्यामुळे मी जास्त म्हणून आपल्या सर्वांचा इथं वेळ घेणार